अरे गणपा, काय म्हणतोय? बरं आहे रे पीक. माझ्या कपाशी जरा पिवळी दिसत आहे राजा. फवारा काढला, खत टाकलं, काही समजून नाही राहिलं राजा. काय करावं तर?
गणपा, आपले कृषी सहाय्यक यांनी ते आपल्या ग्रुपवर एका ॲपची लिंक टाकली, बघितली का? काल गावात येऊन सांगत पण होते MahaVISTAAR A I ॲपबद्दल. हे कृषी विभाग, महाराष्ट्र शासनाने तयार केलंय भाऊ.
अरे, काय आहे ते? अरे, आपल्याला काय उपयोग? मी लिंक पाहणी, अजून डाउनलोड नाही केलं राजा.
हे ॲप तुझ्या शेतीचा अभ्यास करतं, म्हणजे माती, हवामान, पिकं, रोगराई सगळं बघून तुला वैज्ञानिक सल्ला देतं. पेरणीची योग्य वेळ, खताचं प्रमाण, कीटकनाशक कोणतं वापरायचं आणि बाजारात दर काय आहेत, हे सगळं इथं मिळते भाऊ.
हो का? आणि आपल्याला वापरता येईल का ते?
हो रे, पूर्ण मराठीत आहे. फक्त नाव, गाव आणि पीक टाकायचं, बाकी सगळं काम MahaVISTAAR A I करतं. डाउनलोड कर आणि तुझे प्रश्न विचार त्यामध्ये.
अरे वा! दे बरं आता तुझ्याच हातानं डाउनलोड करून.